नमस्कार सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत पाहूयात आजच्या ठळक घडामोडी लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना धमक्या देणाऱ्या भाजपासह मित्र पक्षातील नेत्यांची आज तिरडी बांधून जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय सांगलीतील काँग्रेस भवन समोर काँग्रेस नेते आमदार विश्वजित कदम खासदार विशाल पाटील शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन पार पडलं यावेळी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पाहूया સંજય ગાયકવાડ કોટ્યા નાવાન लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे आमचे नेते माननीय खासदार जी गांधी यांच्यावरती गेले दोन तीन दिवसामध्ये अत्यंत घृणास्पद त्याचबरोबर कोण म्हणतं त्यांची जीभ छाटू कोण म्हणते त्यांच्या जेबेला चटके देऊ कोण म्हणतंय त्यांची अवस्था त्यांच्या आजी आणि आमच्या दिवंगत नेता इंदिरा गांधींसारखी करू अरे चाललंय का या देशामध्ये आणि हे जे म्हणणारे आहेत ते मोदी सरकारमधले केंद्रीय मंत्री आहेत मोदी सरकारच्या या भाजप सरकारमधील सरकार एक खासदार आहेत आणि या महायुतीतल्या सरकारचे एक आमदार आहेत आणि दिल्लीतला भाजपचा एक नेता आहे की ज्यांनी असे अश्लाघ्य वक्तव्य वे केलेले आहेत आम्ही तमाम सांगली शहर जिल्हा काँग्रेस व जिल्हा काँग्रेस आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज ह्या चारीही भाजपच्या आणि शिंदे सेनेच्या आमदार खासदारांचा आणि केंद्रीय मंत्र्यांचा आज ह्या ठिकाणी तिरडी मोर्चा काढून निषेध केलेला आहे कार्यकर्ते अत्यंत अत्यंत त्यांचा राग जो अनावर झालेला होता त्यामुळं एक प्रतिकात्मक यांची प्रेत यात्रा काढून त्यांना काँग्रेस कमिटी समोरच प्रतिकात्मक आज धन दिलं आहे हे समजू शकतात की आमच्या भावना किती तीव्र आहेत आम्ही आमचे नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी पंतप्रधानांना पत्र लिहून मागणी केली की यांना तात्काळ अटक केला अटक करा परंतु चार दिवसामध्ये यांच्यावर साधी कोणतीही कारवाई झालेली नाही याचाही आम्ही निषेध करतोय आणि आज आम्ही तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीनं आज सांगलींच्या एस पीकडं आणि सांगलींच्या शहर पोलीस स्टेशनकडं या चारही जणांच्यावर गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक झालीच पाहिजे अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत आणि अशा पद्धतीनं ज्या राहुल गांधींनी संविधान जपलं पाहिजे समता या देशामध्ये नांदली पाहिजे हे वक्तव्य केल्यानंतर त्या वक्तव्याची जोडतोड करून त्यांना त्यांनी राहुल गांधींच्यावर जे नाहक आरोप केलेत त्याचा निषेध आम्ही व्यक्त करतो संविधान बचावासाठी राहुल गांधी स्वतःचं प्राण देखील अर्पण करायला तयार असताना अशा प्रकारचं त्यांना त्या ठिकाणी जीवे मारण्याची धमकी देऊन एक मोठा गुन्हा त्यांच्यावर दाखल करून एकशे एक्क्याण्णव कलमाखाली त्यांना अटक करा अशी आम्ही मागणी करतो